बर.
त्याच्या खाली जाऊन तू बघ.
वाकली असती.
मग?
पण काय झाले माहितीये का, वाकली असते पण श्रावण महिन्यात मुळव्याधाचं ऑपरेशन केलं या, त्यामुळं खाली गेली की कंबर ठणक काढत, कंबर दम काढत नाही, सारखी कंबर दुखायला लागली आहे.
तुझ्या? अगं बाया बाया बाया, नाही नाही कसं. हा.
त्यामुळे तू घेतलंस ताट, नेसलीस काय?
हा. मला घेऊन चला.
कुणीकडं?
कुठं कशाला गे? माझ्या साडीचं नाव आहे मला घेऊन चला.
गळ्यात काय घातलंय?
खाली सर.
वा. खाली सर वर हेडमास्तर, पाठीमाग पोरं, मध्ये शाळी, जाऊ दे अंगणवाडीचा भात खायला.
अगं सर म्हणजे खाली असेल ना गळ्याबरोबर तर सर.
हा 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 म्हणजे ताट दागिना घेतलाय.
नेकलेस तोच सर घातलाय. हा.
झाली सगळ्यांची तयारी, चला बाजाराला जाय का.
झाले. ए राणे, आम्हाला प्रत्येकीला विसलं घेतलं काय, नेसलं काय, तुझं काय?
हा पोरीनो, कुणी घेतलं दही ताक तूप लोणी श्रीखंड बासुंदी, मला काही ठेवलंय का?
नाही.
मी आज तुमच्यावर भागवते.
ए आमचा सगळ्यांचा माल एंगेज आहे.
बर, एंगेज आहे म्हणजे माझा मी सेपरेट घेऊ.
हा. सगळ्यांचा. वेगळा.
आज मंगळवार आहे, देवीचा उपवास आहे, म्हणून आज घेते मी रताळ, उपवासाची रताळ.
हा. काय म्हणले? अगं शाने, काल आमचा गुरुवार, आम्ही अख्खा बाजारचा बाजार बघितला.
हा बर,
रताळात काय, पण रताळाची मुळी सुद्धा दिसली नाही आम्हाला.
किती मुली तुम्ही वेड्या का बावळट आहे.
का ग?